नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे झणझणीत चिकन मसाला. ही एक ऑर्डरसाठी बनवलेली रेसिपी आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी नक्कीच शेअर करावी. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हा एक वेगळ्या पद्धतीची चिकनची रेसिपी आहे. इथं मी दोन किलो चिकन घेतलेला आहे. कस्टमरची चॉईस होती बारीक पीसेसमध्ये त्यांना असे चिकन पाहिजे होते, त्यानुसार मी इथं दोन किलो चिकन हे बारीक पीसेसमध्ये कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एका पातेलं गॅसवरती ठेवायचं, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल छान असं गरम होऊ द्यायचं. यामध्ये सर्व खडे मसाले टाकून घेणार आहोत, जसं की एक चमचा जिरा, तमालपत्र, हिरवी विलायची, दालचिनी, काळी मिरी, लवंग टाकून घ्यायचं. मसाला छान भाजला की त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बारीक अशी करून घ्यायची आणि ती दोन चमचे छान असं अद्रक लसणाचा कच्चेपणा निघूपर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत. बघा मस्त इथं आपलं अद्रक लसूण हे भाजलं गेलेलं आहे. एक कांदा बारीक चिरलू चिरून घेतलेला होता, एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्यामधला सुद्धा च सगळा कच्चेपणा हा निघून जायला पाहिजे. छान असा गुलाबी प होऊपर्यंत कांदा हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये सर्व गरम मसाले टाकून घेणार आहोत, जसं की कांदा लसूण मसाला एक चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, चिकन मसाला, हळद, मीठ सर्व टाकून आपण कांद्यामध्येच टाकणार आहोत, जेणेकरून भाजीला कलर हा छान येईल. सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचेत. इथं एक ओला खोबरा चांगला असा पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याचसोबत दोन कांदे आणि दोन टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आणि ती सुद्धा आपण मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. सोबतच दोन हिरव्या मिरच्या, तिखट तुम्हाला हवं तसं तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी इथं दोन क्रम किलोच्या प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवते, त्यानुसार इथं मी मसाले हे टाकलेले आहेत. छान असा तेल सुटूपर्यंत मसाला हा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे, छान मसाला भाजला गेलेला आहे तो. आता यामध्ये चिकन टाकून घेणार आहोत. चिकन हे आपल्याला दोन मिनिटं बारीक गॅसवरती सतत परतून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला हा चिकनला लागला जाईल आणि त्यामध्ये सर्व मसाल्याची टेस्ट ही त्या चिकनला येईल. अशा पद्धतीनं आपण इथं चिकन हे फिरवून घेणार आहोत. बघा मस्त सर्व मसाला हा लागला गेलेला आहे. पातेल्यामध्ये मधोमध अशी पळी ठेवायची आणि वरतून एक ताट ठेवून त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकायचं आणि बारीक गॅसवरती एक दहा मिनिटं चिकन आपण शिजवून घेणार आहोत. बघा मस्त असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता चवीनुसार एक चमचा मी इथं मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण पहिले सुद्धा टाकलेलं होतं, त्यानुसार चवीनुसार आपण इथं मीठ टाकून घेणार आहोत. मस्त असं चिकनला इथं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता यामध्ये थोडं थोडं करून जे आपण पाणी गरम करून घेतलेलं होतं ताटामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. जशी तुम्हाला भाजीची ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार तुम्ही इथं पाणी टाकू शकता. भाजी ही शिजल्यानंतर न घट्ट होते, त्यानुसार पाणी हे एक ते दोन ग्लास टाकलं तरी हरकत नाही. आता यामध्ये सर्वात शेवटी मी काळा मसाला घेतलेला आहे. काळा मसाला सर्वात शेवटी टाकल्यामुळे भाजीला चव ही खूपच छान येते. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. बघा मस्त आपली इथं चिकनची भाजी ही तयार झालेली आहे. एक पाच ते सात मिनटं बारीक गॅसवरती आपण अजून शिजवून घेणार आहोत ही भाजी. छान अशी इथं तरी सुटलेली आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. चिकन हे आपण बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेलं होतं, त्यामुळे शिज पटकन शिजलं जातं. इथं चिकनसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. अगदी कमी मसाल्यामध्ये कमी वेळामध्ये छान अशी झणझणीत ही चिकनची भाजी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. बघा मस्त असं भाजीला कलर आलेला आहे, छान असं टेक्स्चर आलेलं आहे. शिवाय झणझणीत आपली इथं चिकन मसाला ही तयार झालेली आहे. ही चिकनची भाजी जवळजवळ पंधरा ते वीस जणांसाठी आरामात पुरते. याला तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत खा, खूपच छान लागते. शिवाय गरमागरम इंद्रायणी भातासोबत ही चिकनची भाजी तर भन्नाटच लागते. शिवाय ज्या कस्टमरसाठी मी ही रेसिपी बनवलेली होती त्यांना तर खूपच आवडली, त्यांनी नेक्स्ट ऑर्डरसुद्धा मला ह्या चिकनची दिलेली आहे. तर तुम्हालासुद्धा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.